सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
5 दिवस मोठ्या आनंदाच्या वातावरणात विराजमान झालेल्या गणपती बाप्पांना आणि सोनपावलांनी आनंदात घरी आणण्यात आलेल्या गौराईंना गणेश भक्तांनी वाजत गाजत मिरवणूक काढून भावपूर्ण निरोप दिला. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, गणपती चालले गावाला चैन पडेना आम्हाला अशा जयघोषात गणरायाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनीही गौराईंची विसर्जन मिरवणूक काढून फटाक्यांच्या आतषबाजीत नाचत गात भक्तिभावात विसर्जन केलं. विसर्जन घाट आणि नदी किनारी आपल्या लाडक्या गणरायाला आणि गौराईंना भाविकांनी जड अंतःकरणानं विसर्जन करून निरोप दिला.
ए लक्ष्मण, इकडे टर्न करा ना, इकडे टर्न.
कुणाल, पाठ घ्या.
चालेल.
बोला.
राजू, ए राजू.
सर्व गणेश भक्तांना विनंती करण्यात येते, ज्यांचे गणपती बाप्पा विसर्जन झाले त्यांनी विसर्जन घाट मोकळा करा, खाली करा. आपल्या पाठीमागून सुद्धा गणपती बाप्पा येत आहेत. कृपया विसर्जन घाट मोकळा करा, खाली करा.
अरे पाठच हरवला.
ए दादा.